साहित्य दोन, तीन, पाच, सात या मूळ संख्यांचे हे प्रत्येकी सात पत्ते. मुलांनो, आज आपण एक वेगळा खेळ खेळूया. संख्यांचे अवयव समजून घेण्याचा खेळ. या खेळामुळे मूळ संख्या आणि संयुक्त संख्या म्हणजे काय ते कळेल. चालेल तुम्हाला? चला तर मग आधी आपण पाहू की अवयव म्हणजे काय. आपण एक संख्या घेऊया. सहा ही संख्या कोणत्या पाढ्यात येते? दोन आणि तीन म्हणजेच दोन गुणिले तीन म्हणजे सहा. दोन आणि तीन हे सहा या संख्येचे अवयव झाले. आता अजून एक संख्या घेऊया, अठरा. ही संख्या कोणत्या पाढ्यात येते? सहा आणि नऊ म्हणजेच नऊ गुणिले दोन बरोबर अठरा. पण नऊ ही संख्या पुन्हा दोन संख्यांच्या गुणाकारात लिहिता येते, म्हणजेच अठरा ही संख्या आपण तीन आणि दोन या संख्यांच्या गुणाकारात लिहू शकतो. म्हणून तीन, तीन आणि दोन हे अठरा या संख्येचे अवयव झाले. त्यांचे अजून लहान अवयव पाडता येत नाही. ती संख्या स्वतः आणि केवळ एक हेच त्यांचे अवयव आहेत. अशा संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. मूळ संख्यांच्या गुणाकाराने जी संख्या बनते तिला संयुक्त संख्या असे म्हणतात. हे पहा, आपल्याकडे हे वेगळे पत्ते आहेत. त्यावर एक एक मूळ संख्या लिहिलेली आहे. दोन, तीन, पाच आणि सात या मूळ संख्यांचे हे प्रत्येकी सात पत्ते आहेत. कल्याणी, आभा, नेहा आणि दया आता आपल्याला हे पत्ते खेळून दाखवतायत. कल्याणीने पत्ते पिसले. प्रत्येकाला सात सात पत्ते वाटले. तिने पहिली उतारी केली आहे. हे पहा, तिची उतारी आहे पाच. आता आभाने तीनची उतारी केली, नेहाने दोनची उतारी केली आणि दयाने तीनची उतारी केली. आता या उतार्यांपैकी पाच ही संख्या सर्वात मोठी आहे, त्यामुळे कल्याणीचा हात झाला आणि तिने चारही पत्ते उचलले.
तिला एक गुण मिळाला. आता उतारी करण्याची पाळी आहे आभाची.
आता मी उतारी करणार.
तिने पाचचे पान टाकले, नेहाने दोनचे टाकले, दयाने पण पाचचे टाकले आणि कल्याणीने तीनचे टाकले. या डावात आभा आणि दया दोघींनीही पाचची उतारी केली. मग आता हात कुणाचा?
माझे पण पाच आले. माझे पण. आता कोण जिंकणार?
ज्यांनी उतारी पहिले केले ते जिंकणार.
म्हणजे मी जिंकले.
जिने पहिल्यांदा उतारी केली तिचा हात. आता आभाने पहिली उतारी केली होती त्यामुळे तिचा हात झाला, तिला एक गुण मिळाला.
आता माझी पहिली उतारी.
आता नेहाने उतारी केली सात. अरे पण हे काय, दया, कल्याणी आणि आभानी पण सातचीच उतारी केली. आता हात कुणाचा? परत तोच नियम, जिने उतारी पहिली केली तिचा हात. आता नेहाने पहिली उतारी केली होती त्यामुळे तिचा हात झाला,
पण मी उतारी पहिली टाकली त्यामुळे मीच जिंकले.
तिला एक गुण मिळाला. आता उतारी करण्याची पाळी आहे दयाची.
आता माझी पहिली उतारी.
तिने सातचे पान टाकले, कल्याणीने तीनचे टाकले, नेहाने दोनचे पान टाकले, तर आभाने पाचचे पान टाकले. दयाने टाकलेल्या पानांची संख्या मोठी होती म्हणून हा डाव ती जिंकली.
मी जिंकले.
तिला एक गुण मिळाला.
आता मी उतारी घेणार.
पाचव्या डावाची उतारी कल्याणीने केली. तिने सातचे पान टाकले, नेहाने पाचचे पान टाकले, आभाने तीनचे पान टाकले, तर दयाने दोनचे पान टाकले. कल्याणीच्या पत्त्यांची संख्या मोठी म्हणून हा डाव कल्याणी जिंकली. तिला एक गुण मिळाला. पुढच्या डावाची उतारी नेहाने केली.
आता मी करणार.
तिने तीनचे पान टाकले, आभाने सुद्धा तीनचे पान टाकले, दयाने देखील तीनचे पान टाकले, कल्याणीने सातचे पान टाकले. कल्याणीच्या पत्त्यांची संख्या मोठी म्हणून हा डाव सुद्धा कल्याणी जिंकली. तिला एक गुण मिळाला.
आता परत माझी उतारी.
तिने पाचचे पान टाकले. दयाने दोनचे पान टाकले. कल्याणीने दोनचे पान टाकले. नेहाने दोनचे पान टाकले. आभाने उतारी केलेल्या पानांची संख्या मोठी म्हणून हा डाव आभा जिंकली. तिला एक गुण मिळाला.
माझे तीन हात झाले. येस, मी जिंकली.
कल्याणीने तीन डाव जिंकले. आभाने दोन डाव जिंकले. नेहा आणि दयाने एक एक डाव जिंकला. या खेळात आपण आपल्या हातातील मूळ संख्या कशा वापरल्या की आपली मूळ संख्या मोठी यावी आणि आपला हात होऊन जास्त पत्ते आपल्याला मिळावे. आपण काय शिकलो? मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला फक्त एकने आणि ज्या संख्येनेच भाग जातो अशी संख्या. ज्या संख्यांना दोन पेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो त्याला संयुक्त संख्या असे म्हणतात. स्वाध्याय. खालील संख्यांचे मूळ अवयव काढा. अठ्ठावीस, सत्तर, पाचशे बारा, तीनशे वीस, सातशे सतरा.